पंढरपूरमध्ये सायकल वारीचा उत्साह आज बघायला मिळाला. राज्य आणि भारतातून 4000 सायकलिस्टने प्रदक्षिणा मार्गावर फेरी मारली आणि या सायकल वारीला केंद्रीय क्रीडा मंत्री raksha khadse, मंत्री jaykumar गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार ranjeetsinh mohite patil यांच्या हस्ते सुरुवात झाली. संत मुक्ताई यांची पालखी आज बीडमध्ये दाखल होणारे श्री संतांचं प्रतिनिधित्व करणारी आणि सर्वात दूरवरती पंढरपूरला येणारी पालखी म्हणून मुक्ताईंच्या पालखीची ओळख आहे. गजानन महाराजांच्या पालखीचं आज सावरगावात आगमन होईल. संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीने काल परळीमधून अंबाजोगाईकडे प्रस्थान केले. दरम्यान या पालखीने अंबाजोगाई रस्त्यावर असलेल्या घाटातून मार्गक्रमण केलंय. याच घाटातून वारकरी हरिनामाचा गजर करत मार्गक्रमण करत असतानाचे नयनरम्य दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपण्यात आलेलं आहे. आषाढी वारीसाठी संत सोपानकाका महाराजांच्या पालखीचं सोमवारी सासवडहून पंढरपूरकडे प्रस्थान होईल. त्याआधी सोपानकाका महाराजांच्या पालखीचे अश्व जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला गेले होते. यावेळेस भंडारा उधळून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्र्यंबकेश्वरहून संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आता अहिल्यानगरमध्ये पोहोचली आहे. टाळ मृदुंग आणि विठुरायाचा जयघोष करत वारकरी दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. ठिकठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत झालं. अहिल्यानगर शहराजवळील देहरे गावामध्ये पालखीचा मुक्काम होता.